भगवान शंकर आहेत, अतिशय देखणं व्यक्तिमत्व आहे. कर्पूर गौरम करुणावतारम संसारसारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितं नमामि. कर्पूर गौरम, कर्पुराचा जो गौर रंग आहे ना त्याप्रमाणे ज्यांचं शरीर आहे. आता ते पेंटर लोक निळं दाखवतात, त्याला काय करायचं? पेंटरने कोणताच देव पाहिलेला नसतो, त्याला वाटतं जो रंग दिसेल तो चांगला आहे. गौर रंगाचे देखणे भगवान शंकर, आणि अंगावर काहीच नाहीत महाराज, गजचर्म व्याघ्रांबर, आणि खूप सुंदर असं व्यक्तिमत्व. भगवान शंकराचं खरं वर्णन ज्ञानेश्वरीमध्ये आलेलं आहे. येणेची क्षेत्राभिमाने राज्य तेजिले ईशाने, गुंती जाणून स्मशाने वास केला. ऐसिया पैजा महेशा पांघुरणे दाही दिशा, लाचकर म्हणून कोळसा काम केला. ज्ञानेश्वरीमध्ये भगवान शंकरासाठी दोन ओव्या आल्या 13व्या अध्यायामध्ये. भगवान शंकर हे राजे होते एका राज्याचे आणि योगी होते. हे फार कमी असतं, तेच भगवान शंकरामध्ये आहे.